हॅलो फ्रेंड्स, तर स्वागत आहे आपलं या यूट्यूब चॅनेलवरती. मित्रांनो, चॅनेलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा व अशाच नवनवीन अपडेट्स पाहत रहा. मित्रांनो, आजचा भाग खूपच इंटरेस्टिंग आणि रोमॅन्टिक ठरलेला आहे, तेव्हा शेवटपर्यंत नक्की पहा. तर आता इकडे मालतीचं बोलून झालेलं असतं तेव्हा लगेचच आता आबा बोलतात की आता बस करा आणि चला आपापल्या रूममध्ये जा. आता सर्वजण आपापल्या रूममध्ये जातात. मालतीनं जो काही इंद्राला डब्बा दिलेला आहे तो आता इंद्रा घेतो आणि ऑफिसला निघून जातो. सर्वजण आपापल्या रूममध्ये जातात आणि आता इकडे उर्मिला मात्र मालतीला सांगत असते की मालती ताई, तुमचा तर प्लॅन तुमच्या म्हणण्यानुसारच होतोय. उर्मिला व मालती खूप हसत असतात आणि आता त्या राणीला कसं गुंतायचं ना, आता हे मला नक्कीच कळालंय की तिला कसं गुंतायचं आणि दोघेही हसत असतात. आता पाहूयात पुढे नेमकं काय होतंय. आता इकडे आबा त्यांच्या रूममध्ये विचार करत असतात की मालती जे काही करत आहेस ना, राणीच्या चांगुलपणाचा जो काही ती फायदा घेत आहेस ना, ते खूप वाईट करत आहे. या मालतीचं नेमकं आता काय करू आणि आता इथून पुढे काय ती करणार आहे. तेवढ्यातच मालतीही आता तिथे येते आणि आबा बोलतात की मालती, मला तुमच्याशी काहीतरी बोलायचे. मालती त्यांच्या आवाजाकडे दुर्लक्ष करते व बाहेर निघण्यासाठी जाण्यासाठी निघते. तेवढ्यातच आबा बोलतात की मला तुमच्याशी काहीतरी बोलायचे. मालती बोलते, तुम्ही त्या फालतू राणीविषयी जर बोलणार असाल तर मला अजिबात तुमच्याशी बोलायचं नाही आहे. आबा बोलतात, मला राणीबद्दल नाही, तुझ्याबद्दलच बोलायचं आहे. तू जे काही करत आहेस ना, त्या राणीच्या चांगुलपणाचा तू फायदा घेत आहेस ना, तो बरा नाही करत आहेस. इंद्रा जर तुझ्या मनातून एकदा उतरला ना, म्हणजेच इंद्राच्या मनातून तू जर एकदाची उतरली ना, तर ती आईची पुन्हा जागा घ्यायला तुला खूप तरसावं लागेल. असं तू करू नकोस, असं आबा मालतीला सांगत असतात. मालतीला खूप समजावून सांगतात, पण पालथ्या घड्यावरती पाणीच. मालती काय कोणाचं ऐकणार, राणीला ती घराबाहेर काढूनच राहणार. आबा मालतीला खूप समजावत असतात, पण काय पालथ्या घड्यावरती पाणीच. मालती काय कोणाचं ऐकणार. मालतीला आता जे करायचंय ती तर ती करूनच राहणार. राणीला आता घराबाहेर ती काढूनच राहणार. आता इकडे रत्ना रत्ना भाजी निवडत असते व भाजी निवडता निवडता ती एखाद्या प्लेटमध्ये टाकण्याऐवजी टेबलवरतीच खाली टाकत असते, कारण तिचं लक्ष सर्व काही मालती व राणीमध्येच गुंतलेलं असतं की मालती काय करत आहे, हे किती चांगली मुलगी आहे राणी आणि तिच्यासोबत असं का वागत आहे मालती, मलाही काही समजेनासं झालं. रत्नाच्या मनामध्ये तर हेच चालू असतं. तेवढ्यातच तिथे राणी येते व रत्ना आई म्हणून समजावू लागते की तुम्ही नका याची काळजी करू, तुम्ही ना तुमच्या डोक्याला त्रास करून नका घेऊ. तेवढ्यातच आता इकडे इंद्रा ऑफिसमध्ये असतो आणि विक्रांत आता त्याला मीटिंग अटेंड करण्यासाठी आपल्याला दूर बाहेर कुठेतरी जायचं आहे असं सांगत असतो, पण इंद्रा काही विक्रांतला त्याच्यासोबत नेतच नाही. आता इकडे इंद्राच्या मनामध्ये फक्त राणीला भेटायचं आहे मला हेच चालू असतं. कोणत्या ना कोणत्या कारणाने मी राणीशी भेटणारच आणि तिच्यासोबत राहणारच असं इंद्राच्या मनात चालू असतं. इंद्रा विक्रांतवरतीही चिडतो आणि लगेचच केटीला बोलावून घेतो. केटीला आता तो असं सांगतो की राणी मॅडमला आता तुम्ही ना घरून ड्रॉप करा आणि मी जे ठिकाण सांगतोय ना तिथे राणीला पोहोचवा. केटी मात्र इंद्राचं काम करतो आणि लगेचच केटी आता घरी येऊन राणी मॅडम तुम्हाला लगेचच इंद्रा सरांनी फॅक्टरीमध्ये काहीतरी अर्जंट काम आहे, तुम्हाला लगेचच त्यांनी फॅक्टरीमध्ये बोलावलं आहे. राणी त्याला नकार देते, पण रत्ना म्हणते की मी सांभाळते हे सर्व घरचं काम, आता तुझी फॅक्टरीमध्ये गरज आहे ना तर तू जा. राणी लगेचच रत्ना आईला thank you म्हणून तिथून निघून जाते. आता इकडे रत्ना विचार करत असते की किती चांगली मुलगी आहे आणि किती शिकलेली आहे, तरीही मालती का तिचा रागराग करत आहेस, ती किती फॅक्टरीमधल्या कामाला उपयोगी पडत आहे असं बोलत असते. तेवढ्यातच आता इकडे केटी राणीला फॅक्टरीमध्ये न नेता इंद्राने जो काही ॲड्रेस दिलेला आहे त्या ॲड्रेसवरती आणून पोहोचवतो. राणी मात्र केटीवरती चिडते की केटी सर तुम्ही तर मला फॅक्टरीमध्ये नेणार होतात ना, मग इथे का आणलंय? आता इंद्रा बोलतो की मीच त्यांना इथे आणायचं सांगितलंय. राणी बोलते काय सर असं का केलंस तुम्ही, मालती आईचा शब्द मला मोडायचा नाहीये. इंद्रा बोलतो अरे मैत्रीणच आता माझ्या कामी येईना, मग मैत्रीचा तरी काय फायदा. राणीला मात्र मनामध्ये वेगळंच वाटतं. त्यामुळे तीही आता इंद्रासोबत मीटिंगसाठी निघते आणि लगेचच आता दोघेजण गाडीमध्ये बसून एका ठिकाणी जातात. इकडे मात्र उर्मिलाने विक्रांतला जे काही सांगितलेलं आहे राणीवरती लक्ष ठेवायला, पण राणी फॅक्टरीमध्ये पोहोचलेलीच नाही हे कळून आता विक्रांत खूपच चिडचिड करू लागतो. ही राणी नेमकं कुठं गेली असेल? तेवढ्यातच केटीही तिथे पोहोचतो. विक्रांत केटीला विचारू लागतो की राणी कुठं आहे? केटी म्हणतो की मला नाही माहिती. केटी विक्रांतपासून लपवायचा खूपच प्रयत्न करतो, पण शेवटी त्याला सांगावंच लागतं की राणी मॅडम इंद्रा सरांसोबत एका मीटिंगसाठी गेलेले आहेत. विक्रांत बोलतो, याच्यासाठी मला इथे फॅक्टरीमध्ये सांभाळायला सांगितलं आणि राणीला न्यायचंय सोबत म्हणून असं मला सांगितलं. विक्रांत खूप राग राग करू लागतो. आता इकडे इंद्रा व राणी दोघेजण गाडीमध्ये चाललेले असतात. तेवढ्यातच विक्रांतने मात्र गजाला सांगूनच ठेवलेलं असतं की गाडीमध्ये राणी आहे की नाही हे बघ. अचानक राणीचा हातातून मोबाईल खाली पडतो व ती मोबाईल घेण्यासाठी खाली वाकते. तेवढ्यातच गजा गाडीकडे पाहत असतो व त्याला राणी दिसतच नाही. गजा आता विक्रांतला कॉल करून सांगतो की राणी त्या गाडीमध्ये इंद्रा सरांसोबत नाही आहे. विक्रांत विचारात पडतो की ही राणी नेमकं कुठे गेली. आता लगेचच पुढे एक जण माणूस असतो विक्रांतचा आणि विक्रांत आता त्याला राणी इंद्राच्या गाडीचे ब्रेक फेल करायला सांगतो. तेवढ्यातच आता इकडे इंद्रा व राणी ड्रेस चेंज करायला एका ठिकाणी आलेले असतात. याचाच फायदा घेऊन आता तो माणूस गाडीचे ब्रेक फेल करतो. आता इंद्रा व राणी पुढे निघणारच असतात. तेवढ्यातच आता त्यांना समजतं की गाडीचे ब्रेक फेल झालेत म्हणून आणि दोघं अचानक उड्या मारू लागतात गाडीच्या बाहेर. आता उर्मिला मात्र इकडे मालतीला चाडून वाढून सांगत असते की इंद्रा व राणी सोबत आहेत. मालतीला आता वेड्यासारखी इंद्रा व राणीला शोधत आहेत. पाहूयात आता गाडीचे ब्रेक फेल केलेत त्यामुळे इंद्रा व राणीला काही इजा होईल का? विक्रांतचा प्लॅन सक्सेस होईल का? आता हे पाहणं खूपच इंटरेस्टिंग ठरणार आहे. तेव्हा शेवटपर्यंत नक्की पहा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.